घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले आहे. आम्हाला न्याय मिळावा. माझ्या सासऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी सरकारने.
नांदुरी येथे एस टी बस स्थानकासाठी घेतलेल्या जमिनीवर मूळ मालकांना हक्काची जमीन मिळावी या मागणीसाठी आदिवासी कुटुंब उपोषणाला बसले आहे. गट क्रमांक तीनशे बावन्न व तीनशे चोपन्न ही आदिवासींची जमीन असून अशिक्षिततेचा फायदा घेत ती महामंडळाच्या नावावर करण्यात आल्याचा आरोप शेतकरी कुटुंबाने केला आहे. उपोषणकर्त्यांमध्ये चार महिन्याच्या बाळासह त्याची माता, गर्भवती महिला आणि वयोवृद्ध महिला सहभागी असून कुटुंब आपल्या हक्काच्या जमिनीची मागणी करत आहेत. बस स्थानकासाठी एक हेक्टर एकोणऐंशी आर जमीन आधीच दिली असून उर्वरित जमीन मूळ मालकाला मिला मिळावी अशी मागणी उपोषणकर्त्यांची आहे. या प्रकरणी दिंडोरी लोकसभा सदस्य भास्कर भगरे, कळवण आमदार नितीन पवार, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे आणि नांदुरी ग्रामपंचायतीने परिवहन महामंडळाला उर्वरित जमीन मूळ मालकाला मिळावी असे पत्र दिले आहे. उपोषणकर्ते उत्तम राऊत यांनी सांगितले की शासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. प्रशासनाकडून यावर कोणती भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी तुषार बर्डे, नांदुरी.